नमस्कार, मी Rahul Kulkarni. बीडची घटना आहे आणि त्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप झाले नाहीत असं तर होतच नाही आणि बहुतेक आरोपामागं राजकीय भाव असतो आणि त्यामुळं महाराष्ट्राचं भलं पण होतं. भलं असं होतं की बीडमधले राज्यकर्ते आणि त्या स्थानिक पातळीवरचे राजकारणी काय करतायत हे एकमेकांवरती झालेल्या आरोपामुळं करतं आणि ते कळल्यामुळं मग मुख्यमंत्र्यांना सुद्धा काहीतरी वेगळी अशी रचना करावी लागते. जसं संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये SITची स्थापना झाली. आधी ते CIDकडे प्रकरण होतं, नंतर SIDकडे आलं आणि आता नवीन जेव्हा ही प्रत्यक्षात चार्जशीट दाखल झाली तेव्हा लक्षात आलं की या संयुक्त चौकशीमुळं संतोष देशमुख यांच्या प्रकरणातले जेवढे आरोपी आहेत त्यांच्या विरोधामध्ये तपास योग्य पद्धतीनं झाला आणि म्हणून कठोरात कठोर शिक्षा होण्याची शक्यता वाढली. त्याबरोबरच उज्ज्वल निकम सारख्या वकिलांची तिथे नियुक्ती झाल्यामुळं न्यायालयीन प्रक्रियेतनं सुद्धा आरोपी सुटण्याची शक्यता कमी झाली. मावळली अशी मी म्हणणार नाही, शेवटी न्यायालयीन प्रक्रिया. आता बीडमध्ये तशी दोन प्रकरणं लैंगिक अत्याचाराची गाजत होती, पण त्यातलं एक प्रकरण हे अल्पवयीन मुलीच्या संदर्भातलं आहे आणि त्या मुलींनी जो काल बाल कल्याण समिती जी असते त्या समितीसमोर जो जबाब दिला त्या जवाबामध्ये असं दिसतं आहे की तिच्याबद्दल गेले वर्षभर हा प्रकार सुरू होता. बॅड टचची घटना तिने आधी सहन केली, नंतर हा जो कुणी खाटोकर नावाचा शिक्षक आहे तो तिला सगळा क्लास सुटल्यानंतर बोलवून घ्यायचा खोलीमध्ये आणि नको ते चाळे करायचा आणि त्याबरोबरच तिथला जो पवार नावाचा संस्थाचालक आहे तोही या घटनेमध्ये सहभागी असावा असं म्हटल्यामुळं ह्या दोघांना आणि एक जणाला की ज्यांनी मदत केली अशा तिघा जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि हे प्रकरण महाराष्ट्र विधानसभेच्या विधिमंडळामध्ये आता गाजतंय. आणि ते गाजतंय या कारणासाठी की श्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्यानंतर ते थोडेसे इगतपुरीला विपश्यनासाठी गेले होते, नंतर मतदारसंघामध्ये अधिक लक्ष ठेवून होते. त्यांनी एक घणाघाती असा आणि गंभीर स्वरूपाचा आरोप केलाय आणि त्या आरोपामध्ये त्यांनी थेटपणे संदीप क्षीरसागर यांचा ह्या प्रकरणामध्ये हात आहे असं जरी म्हटलं नसलं तरी पॉक्सको जिथे कायदा लागतो, जिथे अल्पवयीन मुलींच्या संदर्भामध्ये गुन्हे घडतात तेव्हा गुन्ह्याची व्याप्ती आरोपी म्हणून असा गुन्हा करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला मदत करणारा सुद्धा तेवढाच जबाबदार असतो असा कायदा सांगतो तो जो पॉक्सोचा कायदा आहे. आणि त्याप्रमाणे हा जो पवार नावाचा संस्थाचालक आहे जो जमीन घोटाळे, धमकी देणं, आर्थिक गैरव्यवहार अशा प्रकरणामध्येही आरोपी आहे असं वेगवेगळ्या माध्यमांनी छापलं आहे. तर या आरोपीच्या संदर्भामध्ये एक गंभीर स्वरूपाचा आरोप असा केला की याचे बीडचे विद्यमान आमदार, आता ते दुसऱ्या वेळेचे आमदार आहेत, संदीप क्षीरसागर यांच्याशी घरोबा आहे, संबंधच आहेत खूप. आणि त्यांच्याच कुटुंबातले दुसरे सदस्य योगेश क्षीरसागर यांनी तर दोन पावलं पुढे जात तिथे पार्ट्या चालायच्या आणि म्हणून सगळ्यांची CDR तपासा वगैरे अशा पद्धतीचे आरोप केलेत. आता याच्यामध्ये एक शक्यता अशी दिसते आहे की श्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन, जे की राज्याचे गृहमंत्री पण आहेत, अशी मागणी केली की ह्या प्रकरणामध्ये जसं संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये SIDची स्थापना झाली होती, तशी याही प्रकरणामध्ये एक वेगळी SID स्थापन करावी अशी मागणी झालेली आहे. आणि सध्या धनंजय मुंडे यांच्या या मागणीला बळ का मिळू शकतं? एकतर ते सत्ताधारी घटक पक्षात आहेत, दुसरं त्यांचं मंत्रिपद गेलेलं आहे आणि ते मंत्रिपद गेलेलं असल्यामुळं त्यांच्याबरोबरचा जो समाज आहे तो काही प्रमाणामध्ये नाराज झालेला असू शकतो असं राज्यकर्त्यांना वाटेल. आणि दुसरं असं महत्त्वाचं की ते त्याच जिल्ह्यातले असल्यामुळं, एकेकाळी ते त्या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले असल्यामुळं त्यांना तिथले राज्यकर्ते म्हणजे आपले सहयोगी मतदार, बीड जिल्हा अंतर्गत असलेले सहयोगी आमदार काय काय भानगडी करतात त्याचा पूर्ण अंदाज असल्यामुळं ही शक्यता अधिक आहे की मुख्यमंत्री हे एखाद्या वरिष्ठ IPS महिला अधिकाऱ्याच्या नेतृत्वामध्ये एखादी SID स्थापन करतील आणि त्यानंतर मग ह्या प्रकरणाची व्याप्ती किती मोठी होते ते आता दिसेल. तुर्तास तरी ही घटना बीड शहरामध्ये घडली. बीड शहरामध्ये कोचिंग क्लास आहे, त्या कोचिंग क्लासमध्ये हा प्रकार घडला आणि त्या विद्यार्थिनीनं ज्या पद्धतीनं काल सांगितलं की तिच्याबरोबर काय काय घडलं तर ते अत्यंत धक्कादायक आहे. तिचे आईवडील सुद्धा आपल्या मुलीनं दिलेला हा जबाब ऐकून रडले. ती असं म्हणाली की मी शिक्षक खाटोकरला लाथा मारल्या, परंतु त्यांनी माझं ऐकलं नाही, माझे कपडेही काढले. तर घटना अशी घडली, तिने जो जबाब दिलाय पीडितेने बालकल्याण समितीसमोर की शिक्षक खाटोकरने मला केबिनमध्ये बोलावून बॅट टच केला, त्यामुळे मी प्रतिकार केला, त्याला लाथा बुख्यांनी मारले पण तो ऐकत नव्हता, त्याने माझे कपडे काढायला लावले, माझे फोटोही काढले, सहनशीलतेचा अंत झाला म्हणून मी पोलिसात तक्रार दिली, त्याला अद्दल घडली पाहिजे अशा शब्दात ज्या वेळेला ही चिमुरडी बोलली तेव्हा पोटच्या मुलीवरती झालेला हा प्रकार, तिचा छळ बघून तिचे आईवडील सुद्धा धाय मोकळून रडले. सोमवारी म्हणजे काल पीडितेला बालकल्याण समितीसमोर हजर करण्यात आलं होतं आणि त्यावेळेला तिच्याबरोबर एक महिला सहाय्यक होती, कारण तो कायदा आहे आणि त्या कायद्याप्रमाणे एखाद्या अशा पीडितेला, कारण ते तर मानसिकदृष्ट्या तिला एक धक्का बसलेला असतो, तर अशा वेळेला तिला एक चांगला सहाय्यक मिळावा अशी पोलिसांची भूमिका असते आणि त्या भूमिकेप्रमाणे त्यांनी त्या सहाय्यकीची तिला पूर्तता केली. नीलम गोऱ्हे ज्या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत त्यांनी आयजीला एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या आयजीला पत्र लिहून त्यांनी वीरेंद्र मिश्रा यांना लिहून कठोर कारवाई करा असं म्हटलंय. रुपाली चाकणकर यांची मी मुलाखत घेतली तर त्याच्यामध्ये चाकणकरांनी पण बीडच्या घटनेचा उल्लेख करून ह्या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाकडून योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत असं सांगितलं. बीड शहरामध्ये कॅन्डल मार्च आणि काही प्रमाणामध्ये बंद वगैरे सारख्या घटना घडत आहेत. तर याच्या मागे आत्ता मला असं दिसतं की प्राथमिक पातळीवरती पोलिसांनी योग्य ते काम केलेलं आहे. जो जसा कायदा असतो तसं यांना शहराच्या बाहेर कुठेतरी ते होते वाटतं, मांजरसुंबा वगैरे भागामध्ये, तर तिथे जाऊन पोलिसांनी त्यांना अटक केली या मुख्य आरोपींना. आता प्रश्न एवढाच आहे की या गुन्ह्याची व्याप्ती खरोखरच राजकीय मंडळीपर्यंत जाते का? कारण बघा, डॉक्टर योगेश क्षीरसागर जे त्यांचे संदीप क्षीरसागरांचे कौटुंबिक सदस्य म्हणजे चुलत भाऊच आहेत, त्यांनी असं म्हटलं की उमा किरण संकुलात विजय पवार याच्या कार्यालयात आमदार क्षीरसागर दररोज येत होते. म्हणजे आमदार ह्या पवारच्या कार्यालयात जात होते, तिथे दोघांची पार्टी चालायची आणि त्यामुळं ह्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करा. अर्थात श्री धनंजय मुंडे यांनी आरोप केल्यानंतर की याच्यामागे संदीप क्षीरसागर यांचे CDR तपासले पाहिजेत. बजरंग सोनवणे की जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट आणि ही सगळी मंडळी शरद पवार गटाची असल्यामुळं ह्या टीकेलाही आणखी धार आली आहे. बजरंग सोनवणे म्हणाले की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये 150 दिवस आमदार साहेब म्हणजे माजी मंत्री का गप्प होते वगैरे. तर आता हा जो आरोपाचा भाग आहे ना, ह्या आरोपाच्या भागावरती बरीच राळ उठली आहे आणि ती राळ इतक्यात संपणार नाही. त्याच्यामध्ये बरेच नवे संदर्भ येतील, त्या संदर्भावरती आरोप प्रत्यारोप होतील. पण मला आत्ता असं दिसतं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री एखाद्या महिला IPS अधिकाऱ्यांची नियुक्ती करतील, ती चौकशी तातडीनं सुरू होईल आणि मग जर खरोखर दुर्दैवाने आपल्याला जी भीती वाटते बीडबद्दलच का, तर खरं तर बीडबद्दल का, कारण बीडच्या घटना सतत चर्चेत येतात. काही बीडकरांचा असा माध्यमावरती आक्षेप असतो की तुम्ही आमच्या जिल्ह्याला बदनाम करता. खरं म्हणजे गेल्या 6 महिन्यामध्ये मी ज्या पुणे शहरातून आता प्रवास करतोय त्या पुणे शहराच्या किती बातम्या आम्ही कव्हर केल्या आहेत आणि त्यामुळं पुण्याची जी काही सोकॉल्ड सांस्कृतिक आणि मराठीपणा जपणारं आणि तुलनेनं असं शांत शहर वगैरे अशी जी प्रतिमा होती ती तशी ध्वस्त झाली. मराठी माणसाच्या मनात सुद्धा पुण्याबद्दल असंख्य प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे कुणीही जाणीवपूर्वक बीडबद्दल काही विशेष अशा आकसानं काही करत नाहीये, पण वस्तुस्थिती अशी आहे की बीडमधल्या गुन्ह्याचं रूप हे इतर जिल्ह्यात असलेल्या गुन्ह्याच्या स्वरूपापेक्षा वेगळं असतं. तिथं जातीयवाद आहे, कोणाला आवडो ना आवडो. तिथे राजकीय पक्ष अस्तित्वात आहेत पण त्यांच्यापेक्षा पर्सनॅलिटी कल्ट खूप जास्त आहे. पुन्हा कुटुंबा कुटुंबात कलह आहे, त्या कलहातनं अनेक गोष्टी बाहेर येतात आणि त्यामुळे महाराष्ट्र अचंबित होतो की अरे बीडमध्ये हे काय चाललं. सो थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा ह्या घटनेची व्याप्ती वाढताना दिसते. जर खरोखर तशी वाढली तर आमचं ह्या सगळ्या घटनेकडे पूर्ण लक्ष असेल, जसं संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये होतं. थांबूया.